नमस्कार, मी सुव्रत. लोकमत फिल्मीच्या jagar shakticha या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे. नवरात्रीचा उत्सव चालू आहे आणि त्यानिमित्ताने लोकमत फिल्मी महाराष्ट्रातल्या मराठीतल्या 9 अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तींचा गौरव करतोय. आणि आज मी ऐतिहासिक वारसा लाभलेल्या BDD चाळीत आहे, वरळीमध्ये, बिल्डिंग नंबर 82 मध्ये मी आलोय आणि एका अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि यशस्वी व्यक्तीला मी भेटायला आलोय. तर चला भेटूया आणि त्यांच्याशी गप्पा मारूया. घर खूप सुंदर सजलेलं आहे आणि आता ज्या व्यक्तीला मी भेटायला आलोय त्या व्यक्तीची आपण भेट घेऊया. या. नमस्कार नमस्कार नमस्कार, कशा आहात? वा, किती सुंदर सुंदर सजलंय. नमस्कार. सो घरात आम्ही आलेलो आहे आपल्या खास पाहुण्यांच्या घरी आणि खास पाहुण्यांच्या घरी घट बसलेले आहेत. त्यांनी स्वतःहून सजावट केली आणि आता भेटूया आपल्या खास पाहुण्यांना, मिस विकी शिंदेजी हिला.
नमस्कार.
हाय विकी, कशी आहेस?
मी छान.
खूप सुंदर दिसतेस.
<laughs>
दरवर्षी एवढाच आनंदात तुझा दुर्गापूजा असते का तुझ्या घरी?
हो, म्हणजे बरेच वर्ष झाले मी दुर्गापूजा करते आणि इतकाच उत्साह नेहमी असतो. ह्याच्यापेक्षा जास्त वाढतच गेला आतापर्यंत.
राईट.
हा.
सगळ्यांच्या आता परिचयाच्याच आहेत विकी शिंदेजी. तुम्ही त्यांना अनेक ठिकाणी बघितलं असेल. त्या एक पेंटर आहेत, समाजसेविका आहेत आणि माझ्यात आणि त्यांच्यात एक कॉमन गोष्ट अशी की ते ऍक्टर पण आहेत. त्यांनी हड्डी नावाची नवाजुद्दीन सिद्दीकीची जी अतिशय प्रसिद्ध transgender कम्युनिटीतल्या एका पात्रावर आधारित चित्रपट होता, त्याच्यात त्यांनी काम केलं होतं आणि त्यांची भूमिका खूप गाजली होती. मी इंटरनेटवर त्यांचे काही इंटरव्ह्यूज बघितलेत आणि मी म्हटलं तसं की दुर्गापूजेच्या निमित्ताने आम्ही त्यांच्याकडे गप्पा मारायला आलोय. सो गप्पांना सुरुवात करूया. <laughs> मला सांग की तू इतकं सगळं करतेस आणि या व्यतिरिक्त जेंडर आयडेंटिटी म्हणून तुझी आपल्याला सहसा पुरुष आणि स्त्री या जेंडर आयडेंटिटीजना ज्या पद्धतीने वाव मिळतो, या समाजाने आजपर्यंत ज्या पद्धतीने त्यांना संधी उपलब्ध करून दिली आहेत, न्याय उपलब्ध करून दिला आहे, त्यापेक्षा तुझा स्ट्रगल नक्की वेगळा असणार. तर या प्रवासाविषयी तू काय सांगशील?
तुला याची जाणीव कधी झाली की मला मी स्त्री किंवा पुरुष या व्यतिरिक्त स्वतःची लैंगिक ओळख सांगते, आणि याची जाणीव कधी झाली आणि तो प्रवास कसा होता?
10-12 वर्षाचा काळ असेल माझ्या वयाचा. मला बड्डेमध्ये किंवा लग्न कार्यात अशा जास्त पब्लिकमध्ये जायला भीती वाटायची आणि मी नेहमी कपडे घ्यायला गेल्यावरती मी कन्फ्यूज असायचे की मला कसे दिसतील.
राईट. बरोबर.
बरे लहान होती, मला जेंडर माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस मला समजायला लागलं की नाही, माझ्या फिलिंग्स वेगळ्या आहेत, मला असं साडी किंवा मला टिकली लावायला आवडते किंवा मला असे लांब केस हवेत किंवा टॉवेल लावून आपण असं अंगावर घ्यायचे लहानपणी, तर एक वेगळा फिलिंग होता.
राईट.
आणि ज्यावेळेस ते कळायला लागलं की नाही, आपण समाजापासून काहीतरी वेगळा जगतोय किंवा आहोत, जर उद्या ह्या समाजाने आपल्याला मी साडी नेसली तर ते हिजडा हा शब्दच आपल्याला म्हणणार.
राईट.
आणि त्यावेळेस म्हणजे नालसा जजमेंट नव्हती आणि लोकांची एवढी विचार करण्याची ताकदही नव्हती तृतीय पंथांबद्दल.
राईट.
पण जे आज लोक विचार करतात थोडासा फरक पडला आहे. पण पूर्वीचं म्हणायला गेलं तर माझे वडील आर्मीमध्ये होते आणि मला हे शक्य नव्हतं की मी एक तृतीयपंथी होणार.
बरोबर.
पण तरीसुद्धा माझ्या फिलिंग्स होत्या. मी लहानपणापासून मी लावणी डान्सर होते आणि बऱ्याच लावणी प्रोग्राममध्ये मी काम करायचे, पण हे घरात नव्हतं माहिती. ज्यावेळेस घरात कळलं त्यावेळेस फटके पण पडले भरपूर की साडी घालून नाचतो वगैरे. म्हणजे मी प्रत्येकाला समजावू शकत नव्हतं की मी काय मला जगायचं किंवा काय करायचं.
बरोबर.
पण त्यातून मी माझ्या म्हणजे जिथे मला संधी मिळेल साडी नेसून परफॉर्म करायची, मी ते करायचे. पण नंतर नंतर घरात खूप वाद व्हायला लागल्यानंतर मग मला माझ्या मामीकडे मी राहायला होते पवईला आणि मी तिथून माझे शो वगैरे करायचे.
हो.
माझी आजी, वडिलांची आई, तिने मला पुन्हा घरामध्ये बोलवलं आणि माझा मुलगा आहे, माझ्या घरातच राहणार, कसंही राहायचं त्याला तसा तो राहावं. आणि तिने मग मला शिकवलं की कसं घरात वावरायचं, काय करायचं. आणि आज मी घरात आहे ते तिच्यामुळेच. आणि जे म्हणजे आहेत बरेच तृतीयपंथी लोकांना असे प्रॉब्लेम येतात की घरातले जवळ ठेवत नाही, त्यांना बाहेर जावं लागतं, रस्त्यावर राहावं लागतं किंवा कुठेतरी त्यांच्याबरोबर खूप प्रॉब्लेम्स होतात गावगुंडांकडून वगैरे.
बरोबर. बरोबर.
असं खूप कमी माझ्या लाईफमध्ये घडलं. पण नेहमी अभ्यास करताना हा विचार माझ्या डोक्यात आला की जर मला घरातले नसते तर.
बरोबर.
पण मी नेहमी या दृष्टिकोनानेच वावरत होते की मी जर साडी घातली तर मला लोक हिजडा म्हणतील, पण जे लोकांच्या डोक्यामध्ये जो छाप आहे म्हणजे हिजडा फक्त तृतीयपंथी हा नाचगाणं करू शकतो, सेक्स वर्क करू शकतो किंवा भीक मागू शकतो. पण मी नेहमी हा विचार ठेवला की याच्या व्यतिरिक्त आपण काहीतरी करायचं.
बरोबर.
तर लहानपणीच मला सर्व गोष्टींची आवड होती. पेंटिंग्स, आर्ट, म्हणजे कुकिंग, पार्लर वगैरे भरपूर काही मी शिकून ठेवलं. मेहंदी काढणे, रांगोळी काढणे, दिवे बनवणे, जी गोष्ट दिसेल ते असं वाटायचं की शिकून ठेवावी. म्हणजे उद्या जर मला लोकांनी तृतीयपंथी जरी म्हटलं तरी मी न भीक मागता, न नाचगाणं करता किंवा न सेक्स वर्क करता मी माझं पोट कसं भरू शकते, मी ह्याच्याकडे जास्त प्रयत्न केला आणि त्याच दृष्टिकोनाने पुढे सरकत गेले. आणि 2014 नंतर जेव्हा नालसा जजमेंट आलं आणि मी एक ह्युमन राईट्स लॉ नेटवर्क म्हणून एक लॉ फर्ममध्ये जॉबला लागले. मी ॲज अ रिसेप्शनिस्ट म्हणून तिथे जॉबला लागले. त्याच्यानंतर मी तिथे बघायचे की अपंग व्यक्ती, ब्लाइंड्स लोक, शेतकरी लोक अशी युनियननी यायचे ह्युमन राईट्समुळे. तर मी विचार करायचे की हे लोक स्वतःच्या न्यायासाठी झगडतायत, हे पुरुष आणि स्त्री म्हणजे समाजातली लोकं असताना मग आम्हाला तर समाजाच्या बाहेर टाकलेलं, आम्ही कसं जगणार? या दृष्टिकोनाने मग मी एक शिवशक्ती फाउंडेशनचं रजिस्ट्रेशन केलं आणि नेहमी हा प्रयत्न ठेवला माझ्या फाउंडेशनमधून की कुठे असे प्लॅटफॉर्म निर्माण होतील जिथे माझं तृतीयपंथी उभं राहून स्वतःबद्दल स्वतःचा टॅलेंट दाखवू शकतो किंवा स्वतःच्याबद्दल सांगू शकतो.
बरोबर.
आणि याच्यातून बरेच काही फॅशन शोमध्ये तृतीयपंथ्यांना किंवा श्रमिक विद्यापीठ असतं त्यामधून 14 लोकांना आम्ही शिलाई मशीनचं शिक्षण दिलं. 7 ते 8 शिलाई मशीन तृतीयपंथांना दिला की तर ॲटलिस्ट फॉल बिडिंग करून तरी सुरुवात होईल किंवा माझे फाटलेले कपडे मी शिवले तर माझे तेवढे पैसे वाचतील, या दृष्टिकोनाने मी तो प्रयत्न केला.
बरोबर.
लॉकडाऊनमध्ये खूप तृतीयपंथी समाजाला मी दुसऱ्या मोठमोठ्या संस्थांकडून धान्य मागून मी धान्य दिलेलं आहे. त्याच्याबद्दल मला राष्ट्रीय पुरस्कारही आहे. पण पुरस्काराचं महत्त्व नव्हतं, कारण तो काळ असा होता ना की खरंच माणूस, पुरुष, स्त्री आणि तृतीयपंथी या तिघांमधला फरक मला समजला की कोण किती वेळा कसं येतं. प्रत्येक माणसाला याचा अनुभव आला असेल की कोण कसं असतं. आणि खरंच लिंगाचा तर लोकांनी हे केलं म्हणून आम्ही तृतीयपंथी म्हटलं जातं, पण माणुसकीच्या नात्याने मला वाटतं स्त्री किंवा पुरुषापेक्षा जास्त आम्ही पुढे होतो त्या टायमाला, असं माझ्या दृष्टिकोनात होता.
राईट. आता हे सगळं करताना तू अनेक गोष्टींमध्ये बॅलन्स करतेस. म्हणजे तू तू आता आज आम्ही तिने सांगितलं होतं की माझा इंटरव्ह्यू असेल तर या वेळेच्या आधी या, पण इथून हे सगळं पूजा अर्चा करून तिचे बाकीचे छंद सांभाळून ती ललितमध्ये सिक्युरिटी डिपार्टमेंटमध्ये तू काम करतेस, am I right?
हां, मी आता एक 6 महिने झाले मी तिथे जॉबला राहिले. खूप रिस्पेक्ट आहे द ललितमध्ये आणि केशव सुरी सर खूप म्हणजे त्यांचं स्वतःचं फाउंडेशन आहे, केशव सुरी फाउंडेशन, आणि ते तृतीयपंथीच नाही, LGBT समूह आणि जे ॲसिड अटॅक्स वगैरे लोक असतात सर्वांना हेल्प करतात. आणि आमच्या हॉटेलमध्ये स्पेशली मी पाहिलं असेल तर मी एवढे हॉटेल फिरले नाही फिरले, पण फर्स्ट ललित हॉटेल असं आहे जिथे तृतीयपंथी लोक, म्हणजे मी स्वतः जॉबला आहे, माझ्याबरोबर अजून वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये तृतीयपंथी कामाला आहेत तिथे LGBT कम्युनिटीचे, शिवाय जे ॲसिड अटॅकवाले आहेत अशाही लोकांना ते लोक मदत म्हणून तिथे जॉबला ठेवतात.
बरोबर.
तर खूप रिस्पेक्ट आहे आणि बरं वाटतं आहे की मी सकाळी कामाला जाते किंवा माझी नाईट आहे, तर कामाला जाऊन आपण घरी येतो, त्यानंतर आपण आपलं काम करतोय आणि तिकडे गेल्यावर असं वाटत पण नाही कारण मी कामावर आहे. कारण जो तो रिस्पेक्ट नाही बघत असतो आणि खूप कमी जागा अशा आहेत जिथे तृतीय पंथांना तितकं हां, कारण आताही मी रस्त्याने कधी चालले तरी 100तल्या 10 नजरा तरी वेगळ्याच असतात.
अजून एक सहज कामाला. बरोबर.
त्यामुळे मी असं नाही म्हणणार की मला सेफ जागा आहे, पण मी जिथे आज काम करते तिथे मला 100% गेल्यानंतर माझं मन रमतं किंवा मला तिथे विश्वास आहे, अशी ती जागा आहे द ललित. खूप छान.
फार छान. तू हे बोललीस तर मला ललित हॉटेलचे समूहाचे एक विशेष करून आभार मानायचे आहेत, कारण मला एक छोटीशी संधी मिळाली की तृतीयपंथीयाचं जगणं कसं असतं हे बघण्याची संधी, छोटीशीच संधी होती. मला तुझा संघर्ष आणि हे त्याचं जे काय म्हणतात त्याला स्वरूप आहे ते खूप मोठं आहे, पण त्यातला एक छोटासा अनुभव मला असा मिळाला की गौरी शिंदे ताई ज्या आहेत तर त्यांच्यावर येस, गौरी सावंत मॅडम, तर त्यांच्या आयुष्यावर आधारित ताली नावाची एक वेबसिरीज आली होती आणि त्यात मला त्यांच्याबरोबर एक तृतीयपंथीयाचं काम करायची संधी मिळाली होती सुष्मिता सेन यांच्याबरोबर.
गौरी सावंत. अच्छा.
आणि त्या कॉस्ट्युम आणि गेटअपमध्ये बरेचदा अनेक लोक आम्हाला ओळखायचे नाहीत आणि सेटवर आम्ही काही रिअल लोकेशन्सना जेव्हा शूट करायचो तेव्हा आमच्या शूटिंग व्यतिरिक्तचे जे लोक असायचे तर त्यांनी एक दोनदा अशा पद्धतीने मला कमेंट पास केली किंवा अशा नजरेने माझ्याकडे पाहिलं की तसं एक पुरुष म्हणून मी कधीच अनुभवलं नव्हतं. आणि त्या एका कमेंटमध्ये किंवा एका वाक्यामध्ये माझ्या लक्षात आलं की वेगळ्या पद्धतीने स्वतःची लैंगिक ओळख सांगणाऱ्यांना, LGBTQ स्पेक्ट्रमवरच्या लोकांना किती त्रास सहन करावा लागत असेल.
किती सहन करावं लागत असेल.
तर तिथं माझ्या मैत्रिणींमुळे किंवा माझ्या LGBTQ या समूहातले मित्र मैत्रिणी होते, तर त्यामुळे ऑलरेडी आपल्याला विचार बदलायचे आहेत, आपला दृष्टिकोन बदलायचा आहे हे मी स्वतःला सांगून, कारण तसं आपल्या घरांमध्ये सांगितलं जात नाही.
सांगितलं जात.
सो त्या अनुभवानंतर मी ठरवलं की समजा मला जे कोण अपत्य होईल त्याने त्याची लैंगिक ओळख कशी सांगितली तरी त्याला हे शिक्षण देणं महत्त्वाचं आहे प्रत्येक घरात की आपल्यापेक्षा वेगळी लैंगिक ओळख सांगणाऱ्यांना, LGBTQ मधल्यांना, त्या व्यतिरिक्त जाऊन आपण सगळे एकच आहोत आणि आपण एकत्र एका जागेत वावरलं पाहिजे.
एकच आहोत.
आणि जसे आपले सर्व धर्मातले, जातीतले, पंथातले मित्र असतात तसेच LGBTQ स्पेक्ट्रमवरचे मित्र असायला पाहिजे.
येस,
आणि हा मात्र त्या अनुभवाने मला, त्यामुळे मी विचार करू शकतो की तुझ्यासाठी हे किती महत्त्वाचं असेल की सेफ स्पेस तयार होणं, मग ती वर्क प्लेस असेल किंवा इतर. आणि जसं चार पुरुष हॉटेलमध्ये शिरल्यावर कोणीच माना वळवून बघत नाही, तसंच तू गेल्यानंतरही माना वळवण्याची काही गरज नाही आहे, कारण तू आपल्यापैकीच एक आहेस आणि आपण सगळे एकत्र सगळीकडे जाऊन मजा घेणं सेफली.
वगैरे गरज नाही. आणि अजून आता जसे म्हणजे प्रत्येक गोष्टीलाच एक संघर्ष आहे की आज पोलीस भरतीसाठी आमचे तृतीयपंथी प्रयत्न करतायत.
त्यांनी खूपच प्रयत्न केले. त्यातून जे काही पास झाले ते पण त्यांना पुढे येऊ दिलं नाही किंवा काही.
बरोबर.
आता पुन्हा दुसरा प्रयत्न करतायत. हे असं संघर्ष आता हा रोजचा चालूच राहणार प्रत्येकासाठी.
राईट. पण गोष्टी बदलतील आणि आपण या सगळ्यात एक आहोत हे मात्र, आणि बरोबर आहोत हे मात्र मी तुला नक्की सांगेन.
येस.
तुला आता मला विचारायचं होतं की तुझं देवीशी काय नातं आहे, अध्यात्माशी काय नातं आहे आणि तिथून तुला शक्ती मिळते का?
देवीचं नातं म्हणजे मला पूर्वीपासून मी म्हणजे देवी देवी भक्त आहे. मला देवी सजवणं, <laughs> बसवणं, पूजापाठ खूप आवडते आणि मला माझ्या मनाला शांती मिळते.
बरोबर. <chuckles>
असं नाही की काही स्पेसिफिक, पण एक स्वतःवर विश्वास, कोणत्याही गोष्टीचा निर्णय घेण्यासाठी एखादं काहीतरी आपल्या मनात असावं आणि आपण ते बोलावं आणि ते उत्तर यावं. म्हणजे हे मी म्हणत नाही काही जादूटोणा वगैरे असं, पण एक माझं मन की बाबा मी कोणाला नाही बोलू शकत तर मी कुणालाच बोलणार, येस, कुणासमोर सांगणार.
बरोबर, बरोबर. कोणाशी बोलू, माझं मन कुठे मोकळं करू मी? हां,
बस हेच नातं आहे खूप छान आणि आशीर्वाद आहे तिचा.
हां, हां.
आणि अजूनही जी लोकं आपल्याकडे येतात किंवा माझे मित्रमैत्रिणी आहेत जे मला ॲक्सेप्ट केलेलं आहे आजपर्यंतही आणि करतात पण, सर्वांना खूप आशा आशा असते की अशा दिवशी यायचं, विकीला भेटायचं आणि येतात लोकं, भेटतात.
बरोबर. इथे येतात तुझ्या घरी?
येस, येतात, हां येतात. नवरात्र असो, गणपती असो, जेव्हा पण चान्स मिळेल.
बरोबर.
आज प्रत्येक वर्गमित्र जरी असले तरी कोणी जॉबला आहे, कोणी एरियातून बाहेर गेलेलं आहे, पण अशा काही दिवसांमध्ये मित्रमैत्रिणी नक्कीच येऊन भेटून जातात कसे असले तरी.
हां.
आणि पूर्वीपासून म्हणजे मला शाळेत असताना पण असं खूप कमी वाटलं की मला कोणी वेगळं म्हणतं.
नेहमी तुझ्या मित्रमैत्रिणींनी नेहमीच सपोर्ट केलाय तुला.
येस, सपोर्ट केलेला आहे.
फॅन्टास्टिक. सो आपणही आपले हे शिकण्यासारखं आहे विकीच्या मित्रमैत्रिणींपासून की आपणही सपोर्ट करू शकतो आणि म्हणजे प्रत्येकच साध्या छोट्या मोठ्या झगड्यांमध्येही सपोर्ट करू शकतो.
<laughs>
तू आत्तापर्यंत खूप काही अचीव्ह केलंयस. तू ॲक्टिंग करतेस, तू चित्र काढतेस असंही आम्हाला कळलं. मी तुझी चित्र पाहिली नाहीत, कधीतरी ती बघायची संधी मिळेल.
मी अरावणी आर्ट प्रोजेक्ट म्हणून एक प्रोजेक्ट आम्ही 2014 नंतरच चालू केला मुंबईमध्ये.
बर.
बँगलोरची एक टीम आहे पौर्णिमा सुकुमार मॅडम म्हणून, त्यांनी तृतीयपंथी, म्हणजे आता मला जसं मला कलेची आवड आहे, पण मला कोणी चान्स नाही देत की मी जाऊन तिथे पेंटिंग करावी.
बरोबर.
तर एक असं एक ग्रुप तयार केला तिने मुंबईमध्ये की तृतीयपंथ्यांना हाताखाली घेऊन त्यांच्या मनातले जे काही रंग असतील ते भिंतीवर उतरवणे. अशा या कारणांमुळे भरपूर आमचा एक मुंबईचा ग्रुप तयार झाला. आणि हाजी अलीला जर तुम्ही कधी गेले असाल तर ते हाजी अलीचे ब्रिजचे खालचे सर्व पिलर आम्ही पेंट केलेले आहेत.
हम्म. अरे वा.
हो, बरेच मुंबई, येस, खूप सुंदर.
सुंदर आहे ते.
आणि भरपूर महाराष्ट्रच नाही, पूर्ण ऑल ओव्हर इंडियाच्या बाहेर पण आमची लोकं गेलेली आहेत अरवानी आर्ट प्रोजेक्टमधून. आणि त्याच्यातून त्या लोकांना सपोर्ट होतो, काही पैसे मिळतात आणि मग त्यांना असं वाटतं की खरंच की आपण काही मेहनत केली तर आपल्याला जे पैसे मिळतात त्याची काहीतरी मजा वेगळी असते. तर कम्युनिटीमध्ये पण थोडासा विचार करण्याची क्षमता वाढते आणि लोकं बघतात फुटपाथवर आम्ही जेव्हा कलर मारतो आणि एकदम वेगळे कपडे असतात ते पुरे कलर वलरचे, तर लोकं म्हणतात अरे आम्ही आजपर्यंत फक्त पुरुषांनाच बघितलंय वर चढून कलर मारतात, पण पहिली वेळ बघतोय की तृतीयपंथी लोकं काम म्हणजे इतकं मेहनत करू शकतात उन्हात वगैरे.
<chuckles> बरोबर.
आणि मग त्यातले काही लोकं असतील, कोणी मनाने कोणी समोसे आणून द्या, कोणी फ्रुटी आणून द्या, असं करतात.
सो क्यूट.
तर एक लोकांमध्ये सेन्सिटायझेशन पण होतं की लोकांची विचारसरणी बदलते, कारण प्रत्येक माणूस हा याच गोष्टीवर चालला असतो की तृतीयपंथी म्हणजे बस हीच तीन कामं करणार, ह्याच्या व्यतिरिक्त नाही.
बरोबर.
पण आम्ही हा नेहमी प्रयत्न करतो की काहीतरी वेगळं दिसावं आणि समाजाने आमच्याबद्दल विचार करायला समाजाला आम्ही भाग पाडतोय, असा त्याचा उद्देश आहे.
सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेस तू?
हो, <laughs> चांगली.
आहे. आणि चांगलं आहे, कारण त्याद्वारे पण तुझं काम, तुझं हे सगळं पोहोचत असतं.
येस.
मोकळं वाटतं तुला अभिनय करताना, पेंटिंग करताना कसं वाटतं?
आयुष्यात मी फर्स्ट टाइम शूट केली.
हां.
सर्वात फर्स्ट फिल्म माझी short film whistling wood international बरोबर ती मी शिखंडी मूवी म्हणून केलं.
राईट.
त्याच्यात मला मेन रोल दिला गेला गुरुचा.
ती कशी मिळाली संधी?
राजश्री देशपांडे माझी खास फ्रेंड आहे आणि तिने नेहमी आमच्या LGBT कम्युनिटीला सपोर्टिव्ह आहे.
हां, येस, ऑफ कोर्स. बरं.
ती स्वतः पण नवांग फाउंडेशन चालवते. खूप गावच्या काही शाळांमध्ये वगैरे तिने खूप काही कामं केली.
नाही झालं.
तर तिने माझा आवाज पाहिला होता आणि मलाही पाहिलं होतं. तर ती म्हणायची, यार तुझी हाईट पण खूप सुंदर आहे आणि आवाजही खूप कडक आहे, काहीतरी प्रयत्न करू, प्रयत्न करू. तर चिराग अरोरा म्हणून सर एक वेळ ती आणि त्या मला भेटायला इथे आल्या होत्या आणि अक्षरशः 3 ते 4 तास आम्ही गप्पा मारत होतो.
राईट.
त्याच्यानंतर सरांनी एक गाणं केलं शान सिंगर बरोबर, भारत वैष्णव जनतो.
बरोबर.
आज 2 तारीख ना, I think, नाही ती दोन, हां, काल 2 तारखेला ते गाणं रिलीज झालं.
काल 2.
बरेच वर्ष झाले त्या गाण्याला. तर त्याच्यामध्ये मला फर्स्ट टाइम एक छोट्याशा सीनमध्ये दाखवलं गेलं स्टेशनवरून येताना. तर त्याच्यानंतर मग मला पण असं वाटलं की नाही, आपण काहीतरी कॅमेऱ्यामध्ये दिसणारी व्यक्ती आहोत आणि आपल्याला काही प्रयत्न करायला पाहिजे. तर असं स्पेशली काही ॲक्टिंग वगैरे शिकले नाही, पण नेहमी प्रयत्न ठेवला की कोणत्याही गोष्टीत आपण कमी नाही पडलं पाहिजे. हरलं तर चालेल पण निराश नाही व्हायचं असं.
<chuckles> नाही.
आणि अचानक मला फोन आला की विकीजी, तुम्हाला अशा अशा एका फिल्मसाठी ऑडिशन द्यायचे. तर ज्यांनी माझा शिखंडीच्या वेळेस मेकअप केला होता त्या सरांनी त्यांना माझं नाव सांगितलं होतं की अशा अशा पर्सनॅलिटीची आणि जे साऊथचे ॲक्टर आहेत, मला वाटतं काय त्यांचं नाव, अभिमन्यू सिंग सर, त्यांच्या आणि माझी हाईट, पर्सनॅलिटी, फेसिंग मॅच करून मला त्या पिक्चरसाठी सिलेक्ट केलं आणि त्याच्यात माझं नाव होतं लक्ष्मी, हां नाही शांती, सॉरी शांती.
अच्छा. हां.
तर गेले शूटवर, जयपूरला होती शूट. सगळ्यात पहिला आयुष्यातला अनुभव होता, म्हणजे प्रश्नच नाही. आणि एक स्पेशल रोलसाठी गेले होते, त्यामुळे एक स्पेशल व्हॅनिटी फर्स्ट टाइम आणि राहायला मस्त जागा स्पेशली आपल्याला.
किती छान.
आणि बाकी पण तृतीयपंथी तिकडचे होते आणि माझेही बरोबर, पण वेगळ्या प्रत्येकाचा. आणि खरंच फर्स्ट टाइम एवढा मोठा सेट, एवढे मोठे लोक आणि एवढा मोठा पॅलेस बघून म्हणजे एक वाटलं की नाही, काहीतरी वेगळं आपल्या आयुष्यात घडतंय. आणि खरंच त्याही म्हणजे खुश तर होतेच मी. त्याच्या ह्याच्यातून माझा प्रत्येक जो अभिनय त्यांना कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायचा होता तो प्रत्येक त्यांना मिळत गेला. कुठेच त्यांना कट कट बोलावं लागलं नाही.
अरे वा.
कारण का तर ते हां, सर म्हणाले की तुम रिअल हो ट्रान्स, तुमको ऍक्टिंग करने की जरूरत क्या है, जो तुम करते हो वही तुमको करना है.
वन टेक आर्टिस्ट म्हणतो आम्ही. बरोबर.
आणि भरपूर म्हणजे जे रणदीप हुड्डा सर होते किंवा अभिमन्यू सिंग सर होते, जे नीरज शर्मा होते, त्यांनी स्वतः येऊन हग केलं की विकी जी ने आपका लुक हम लोग छा गए बोलतो, पूजा पाठ करने का लुक, आपका बैठने का लुक.
राईट.
म्हटलं हे आमचं रोजचं आहे, म्हटलं मला ऍक्शन करायची गरजच नाही.
<laughs>
तर त्यामुळे मला एक नॉर्मलच वाटलं. आणि त्याच्यातून परत 2 फिल्म केल्या, त्यामुळे कॉन्फिडन्स चांगला आला.
राईट.
आणि डबिंग पण जसं सुष्मिता मॅमच्या 1-2 सीनला मी डबिंग दिलेलं आहे, एवढ्यापर्यंत आहे आता आणि मजा येते.
ओ वा, मजा येते म्हणजे तुला. मला तुला विचारायचं होतं की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक असा क्षण येतो की जिथे आपल्याला कळतं की नाही, हा माझा पर्पज आहे. म्हणजे तू खूप गोष्टी करतेस, तू म्हणालीस तू पेंटिंग करतेस, ॲक्टिंग करतेस, पण तरी हा माझा आयुष्याचा पर्पज आहे, हा माझा आयुष्याचा मोटो आहे, मला आयुष्यात हे अचीव्ह करायचं, म्हणजे पेंटिंग करीन, ललितमध्ये काम करेन. तो क्षण कुठला होता आणि तुला काय असं वाटतं की तुला तुझा पर्पज मिळाला?
स्पेशल म्हणजे मला शेवटपर्यंत माझ्या आईवडिलांची सेवा करायची आहे. कारण जे माझ्या आजीने मला नॉलेज दिलं की आयुष्य कसं जगायचं, कारण खूप प्रश्नचिन्ह होते ज्यावेळेस खरंच मला लाईफमध्येच एक पुरुष म्हणून मी जन्माला आले आणि ज्यावेळेस खरंच मला असं वाटायला लागलं की नाही, मी काहीतरी वेगळ्या म्हणजे म्हणतात ना की घार किंवा गरुडाला पोपटाच्या पिंजऱ्यात ठेवल्यासारखं असं अनकम्फर्टेबल मी होते. आणि ज्यावेळेस मला माझ्या आजीने ॲक्सेप्ट केलं घरामध्ये आणि ती सांगायला लागली किंवा तिने आयुष्याच्या तिच्यावरती आलेले अनुभव मला शेअर केले असतील किंवा ती त्याच्यातून कशी बाहेर निघाली, हा जेव्हा तिने मला इतिहास तिचा सांगितला आणि त्याच्यानंतर मीही तो प्रयत्न तर त्याच प्रयत्नाने पुढे चालत राहिले की किती मोठा संघर्ष आला तर डोकं शांत ठेवून प्रत्येक गोष्टीचा विचार करून आणि बऱ्याच काही बारीक सारीक गोष्टीचा विचार करून आपल्याला त्या गोष्टीवर म्हणजे एखाद्या संघर्षावर किंवा एखाद्या संकटावर मात करता येते असं तिने, आणि मी त्याच्याच प्रयत्नाने पुढे येत गेलेले आहे.
हो.
जरी मी आज ललितमध्ये कामाला असले तरी माझ्या जगण्याचा संघर्ष तोच आहे. मी ह्युमन राईट्समध्ये होते तेव्हाही माझा लाईफचा संघर्ष तोच आहे. मी ॲक्टिंग केली आहे, आज 4 लोक मला ओळखतात, तरीसुद्धा रस्त्यावर माझा तोच प्रॉब्लेम आहे.
संघर्ष रोज.
पण तरीसुद्धा मी प्रयत्न करत राहीन की नाही, ह्याच्यातून पण अजून खूप ठिकाणी माझा तृतीयपंथी समाज पोहोचावा आणि ज्या एका स्त्रीला म्हणून स्त्री म्हणून अधिकार मिळतात असा प्रत्येक अधिकार मला, मी तृतीयपंथी आहे असा म्हणून मला मिळावा, हा प्रयत्न नेहमी माझा राहील.
हा, तू काय सल्ला देशील तुझ्या पुरुष मित्रांना, स्त्री मित्रांना, मैत्रिणींना किंवा आपल्या फेलो इंडियन्सना की एका तृतीयपंथीचं मन मी कसं समजून घ्यायचं? <laughs> कारण
नाही, मी ना माझ्या प्रत्येक मुलाखतीत किंवा मी ज्या पण ठिकाणी मला बोलायला चान्स मिळतो, मी नेहमी सांगते की ओळखीचा असो किंवा नसो, जर तुम्हाला कोणी तृतीयपंथी रस्त्यावर दिसला तर त्याला ॲटलिस्ट एक कप चाय पियायला चला, एवढं जरी बोललात ना तरी तो तृतीयपंथी स्वतःच्या मनातले दुःख ना असे पटापट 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 बोलून दाखवेल.
हा.
कारण खूप कमी लोक आहेत जे आम्हाला ॲक्सेप्ट करतात आणि आमच्याशी एवढ्या मनमोकळेपणे बोलतात, किंवा म्हणतात ना की पैसे देऊन मी झोप पण विकत घेता येत नाही, तसं आमचं आहे. आयुष्यात लवकर प्रेम मिळत नाही आणि मिळालं तर ते कुठेतरी काहीतरी वेगळ्या दिशेने वावरत जातं किंवा माणूस वाहून जातो त्याच्यामध्ये. तर खरंच मी प्रत्येक म्हणजे आता मी एवढी हॉरर दिसते I think, माझी टिकली <laughs> मला बघितल्यावर लोक घाबरतात असं म्हणतात की, तर मी स्वतःच पहिली स्माईल देत असते, कारण मी दुसरं काही नाही देऊ शकत तर जो समोर माझ्याकडे बघतोय ॲटलिस्ट त्याला मी स्माईल देऊ शकते की हां नमस्कार किंवा एनिथिंग.
आहे काही आहे उगाच काय. <laughs> हा, बरोबर. हा.
त्यामुळे मग लोक माझ्याशी बोलतात आणि मग मी त्यांना हाच प्रयत्न सांगत असते की तृतीयपंथी व्यक्तीला समजा, त्यांचे प्रॉब्लेम समजा, आणि आपलं म्हणून जर नाही मदत करता आली तरी काही करू नका, पण ॲटलिस्ट चिडवू नका त्यांना, हिनवू नका, हा प्रयत्न नेहमी आहे.
बरं. आणि तुला मी तुझ्याकडे आल्यापासून तुझ्याकडे बघतोय आणि मला एक तुझ्यातली पॉझिटिव्ह गोष्ट अशी दिसली की तू सांगितलेस की वाईट अनुभव आले, चांगले पण अनुभव आले, लोकांनी हे केलं, पण वाईट अनुभव I am sure जास्त आले असतील, तू म्हणतेस की अजूनही. तर हे जे सगळं तू नकारात्मक गोष्टी आत घेतेस, पण तू प्रयत्न करतेस की माझ्यातनं काहीतरी पॉझिटिव्ह बाहेर पडावं, माझ्यातनं काहीतरी नेहमी सकारात्मक पडावं, तर हे जे काही रिसायकलिंग आहे ते कसं करतेस तू? हे मला तुझं रहस्य काय आहे?
माझे भरपूर चेले आहेत काही, आणि ते नेहमी मला म्हणतात की नाही गुरु, तुम्हाला जेव्हा पण बघेल ना असं म्हणजे तुम्ही आहे तेच तयारी तेच दिसतात असे, बाकी तुम्ही काही नवीन करत नाही, पण नेहमी नेहमी असं वाटतं की तुम्हाला बघत राहावं आणि तुमच्याशी बोलत राहावं.
<laughs>
माहिती नाही असं काय आहे तुमच्यात की नेहमी नेहमी तुम्हाला बघावं असं वाटतं.
<laughs>
म्हटलं असेल काहीतरी. आणि मलाही असं वाटतं की नाही, कालचा दिवस गेला म्हणून मी कालचेच विचार घेऊन मी आज सकाळी झोपेतून उठावं तसं नाही. रोजचा दिवस वेगळा आहे, तर रोजचं एक नवीन उमेद असते की आज आपल्याला हे भेटेल किंवा ते भेटेल किंवा आज आपण हे करू किंवा नाही करू, होऊ नाही होऊ, पण आपण सकाळी मी याच विचारात असते की आज आपल्याकडून काही ना काही चांगलं व्हावं आणि नेहमी नेहमी मी त्याच प्रयत्न करतो.
बरोबर.
कुणाला समजवायला मिळेल, कोणाचं समजून घ्यायला मिळेल. आयुष्यात भरपूर काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि मी अजून पण हा प्रयत्न करते की नवीन काही गोष्टी दिसल्या तरी अजून शिकण्याचा प्रयत्न करते की चला आज नाही उद्या स्वतः मी कधीतरी ते करेल असं.
आणि एक शेवटचं मला तुला विचारायचं आहे की आज आपण एक BDD चाळीच्या गच्चीवर आलो.
<laughs>
इकडून मी मुंबईचा नाही आहे, त्यामुळे मला अशी मुंबई बघतो तेव्हा असं जे आपण लहानपणापासून पुस्तकात वाचलंय तसं मुंबई तू अनुभवलंयस लहानपणापासून, सगळं BDD मध्ये गेलंय आणि BDDला पण स्वतःचा एक मोठा इतिहास आहे आणि आता ते इतिहासाचं पान उलटणार आहे, कारण आता या BDD चाळी रिडेव्हलपमेंटला चाललंय.
येस, माझं लहानपण चाळीतच गेलंय.
त्याबद्दल तुझ्या काय भावना आहे, म्हणजे काय वाटतंय तुला?
खरं आत्ताचा म्हणजे जो काळ आहे तो बघून खूप मिस वाटतं की लहानपण देगा देवा शपथ, लहानपण जाऊ नये.
<laughs>
आम्ही इतकी मजा करायचो, गणपती असो, प्रत्येक सण BDD चाळीत आम्ही इतक्या मोठ्या म्हणजे खूपच वेगळी पद्धत आणि ते चाळ सिस्टम, आजूबाजूची लोक आणि रोज उठलं की बाहेर गेलं की कोणी जेवलं का हे विचारणं नेहमी. आणि आता जे मी फ्लॅटची सिस्टम बघते, जो तो आपल्या घरात लॉक करून असतो आणि आजकाल तर मोबाईलमुळे सर्व बिझी झालेले, पण तरी सुद्धा एक तो काळ आयुष्यात कायम लक्षात राहील की जो परत कधीच येणार नाही ना आमच्या आयुष्यात येणार ना आमच्या, म्हणजे जर माझ्या भावाला मुलं झाले तर त्यांच्या आयुष्यात तो अनुभव येणार की माझ्या पप्पांनी काय लहानपणी अनुभव घेतला, हे त्यांना नाही समजू शकत.
सगळंच हे होतं. बरोबर.
खरंच खूप मिस करते BDD चाळीला आणि जोपर्यंत प्रयत्न आहे BDD चाळीत राहता येईल तेवढा प्रयत्न करेन राहण्याचा.
<laughs> नाही, पण तुला तुझी पॉझिटिव्हिटी बघता, सकारात्मकता बघता मला असं वाटतं की तुझ्या आयुष्यात चल हे नाही, हे तर तू मिस करशील, पण इतर अशा जागा तयार व्हाव्यात की जिथे तुला वेगळ्या पद्धतीचे तू जेवढी पॉझिटिव्हिटी देते तेवढेच पॉझिटिव्हिटी तुला मिळणार आहे आणि तेवढाच आनंद मिळणार आहे. तुझ्या आयुष्यात खूप क्षण येवोत आणि तुझ्या संपूर्ण प्रवासाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you,
आणि तू जसं नवनवीन एक्सप्लोअर करत राहतेस तसं करत राहा आणि तुला अनेक रूपात आम्हाला असं म्हणतात की देवीची अनेक रूपं असतात, तर तशी तुझी अनेक रूपं आम्हाला यापुढे बघायला मिळत आणि आपण हा यापुढेही तू लोकांसमोर विविध माध्यमातून पोचत राहशीलच. तुला पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप शुभेच्छा आणि तुझ्या संपूर्ण वाटचालीसाठी खूप प्रेम.
thank you, thank you.
सो लोकमत फिल्मी तर्फे तुझ्या सन्मानार्थ हे विशेष सन्मानपत्र संपूर्ण संचाकडनं.
Thank you. Thank
तुझ्या पूर्ण कपाटात आता जागा नाही राहिली, इतकी तुला अवॉर्ड्स मिळालेले आहेत, इतकी सन्मानपत्र तुझ्याकडे आहेत, पण छोटीशी जागा करून ह्याला पण ठेवशील.
जरूर, जरूर. Thank you so much.